आज आपल्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहेत ज्योतिताई खेडकर आणि सर्व उमेदवार यांच्या प्रचाराचा खऱ्या अर्थाने आज आम्ही प्रचार सुरू केला आहे. सर्व या ठिकाणी नेते मंडळी जे लोकांच्या मनामध्ये होते की आम्ही सर्वजण कुठे एकत्रित दिसत नाहीत, पण आम्ही सर्व एकत्रित आहेत. अतिशय एका जीवाने काम या ठिकाणी आम्ही करतोय आणि निश्चितपणे आपण पाहिलं तर सर्वांच्या आधी या ठिकाणी नगरसेवक हा राष्ट्रवादीचा जाहीर झाला आणि अतिशय हुशार आणि होतकरू सर्वांना बरोबर येऊन जाणारं व्यक्तिमत्व ही ज्योतिताईमध्ये असल्यामुळं निश्चितपणे कारभार नगरपालिकेचा कारभार ते स्वतः करू शकतात. आता दोन्ही दादांनी सांगितल्याप्रमाणे समोर जर उमेदवार पाहिला तर मला वाटत नाही की स्वतः काम करणारा एकही नगराध्यक्षासाठी उमेदवार त्या ठिकाणी दिसत नाही. ही खऱ्या अर्थाने मोठी चूक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जर स्वतः कारभार करणारा नगराध्यक्ष नसेल तर तुम्ही पाहता शहराचं वाटोळं काय झालं, तर ह्याच्यापेक्षा अजून जास्त वाटोळं होऊ शकतं, हीच या ठिकाणी निश्चितपणे मला सांगा वाटतं.
काल आमदारांनी आपला विरोधकांनी टीका केली की खेडेगावामध्ये, आपला ग्रामीण भागामध्ये सौर दिवे लावून आम्ही तुमच्यापासून बिबट्यापासून येण्यापासून वाचवणार आहोत, मात्र आता तुमच्या दारात जे लबाड लांडगे येणार आहेत त्यांची सोय तुम्हाला करावं लागणार. नेमकं काय तुम्ही उत्तर देता त्यांना?
असं आहे, जर जे दिवे लावून बिबट्याची जर सोय करीत असतील, हे गेले 25-30 वर्षापूर्वी मी ऐकलं होतं की त्यांनी सांगितलं ते की बेलोंडी वन खात्याच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी बिबट्याचं स्पार्क
बिबट्या सफर.
हा बिबट्या सफर हे त्या ठिकाणी सुरू करणार होते आणि ती बातमी खऱ्या अर्थाने सगळीकडे पांगली. आणि ती बातमी तर मी तुम्हाला मुद्दा म्हणून सांगेन, ती बातमी बहुतेक सगळ्या बिबट्यांनी वाचली आणि सगळे बिबटे आपल्या तालुक्यात आलेत. त्याच्यामुळे सगळ्या तालुक्यात यांना बिबट्याचा बंदोबस्त करण्याचा काम करावं लागतंय. बिबटे आणले कोणी ह्याचा शोध खऱ्या अर्थाने घेण्याची गरज आहे म्हणून. आणि काल मला पाहिलं ते म्हणजे बिबट्याची शोध, आज बिबट्यानीच आपला तालुका हैराण झाला आहे. आणि काल मला कळलं की मी त्या आपल्या मोबाईलवरती पाहिलं, बबनदादा या ठिकाणी म्हणजे टायगर अभि जिंदा आहे. मला एक सांगा, आता बिबट्यानीच आपला तालुका हैराण झाला आहे आणि पुन्हा टायगर आल्यानंतर किती वाटलं होईल याची एकदा सगळ्यांनी आठवण करण्याची गरज आहे. मला वाटतं असं जर घडलं तर आपल्या तालुक्यात माणसं राहायची नाहीत, ही परिस्थिती निर्माण होईल. त्याच्यामुळे जनतेच्या कामावर बोला, काय करणार ते सांगा. आज बिबटेन, लांडगेन, कोल्हेन, कुत्रे कोण आहेत ही जनता ठरवणार आहे. त्याच्यामुळं अशा एवढ्या मोठ्या माणसांनी लांडगे कुत्रे बोलण्यापेक्षा आपल्याकडे उमेदवार नव्हते, आपणच सगळे कसे गोळा केलेत तेवढं तेवढं सांगावं, एवढी एवढी विनंती करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.